आज मनात खूप मोठं वादळ सुरू आहे ना? खूप प्रयत्न करतोयस, रात्रदिवस एक करतोयस, पण तरीही हाताला यश येत नाहीये. एक एक करून सगळी कामं अडकली आहेत आणि त्या नोकरीचं टेन्शन, ते तर तुला एक क्षणही शांत बसू देत नाहीये. नोकरीसाठी खूप प्रयत्न केले असशील, अनेक ठिकाणी नकार मिळाला असेल. घरी वडिलांचा थकलेला चेहरा आणि आईचे ते आशेने भरलेले डोळे बघितल्यावर तुला स्वतःचीच अपराधीपणाची जाणीव होत असेल ना? असं वाटत असेल की सगळं जग पुढे निघून गेलंय आणि मी मात्र मागेच राहिलोय. पण थांब, एक दीर्घ श्वास घे. तुला वाटतंय की तू एकटा आहेस? नाही रे बाळा. जेव्हा सगळी माणसं तुझ्यापासून दूर गेली तेव्हा तुला सावरण्यासाठी तुझी स्वामी आई तुझ्यासोबत खंबीरपणे उभी होती. तिने तुला कदाचित थोडं थांबवलं असेल, पण तुला तुटू मात्र कधीच दिलं नाही. लक्षात ठेव, तुला आज यश मिळत नाहीये याचा अर्थ असा नाही की तुझ्याकडे क्षमता नाही किंवा तुझ्यात काही कमी आहे. याचा अर्थ फक्त इतकाच आहे की तुझ्यासाठी तुझ्या स्वामी आईने काहीतरी खूप मोठं आणि तुझ्या कल्पनेपलीकडचं उत्तम ठरवून ठेवलंय. तुझी अडकलेली कामं पूर्ण होत नाहीयेत कारण कदाचित त्या कामात तुझं काही नुकसान होणार असेल, म्हणून आईने ती मायेने थांबवून धरली आहेत. तू पडला पण तुटला नाहीस, कारण आईचा हात तुझ्या पाठीवर होता. तिचा तो मायेचा स्पर्श तुला सांगतोय की बाळा, थोडा धीर धर, मी आहे ना. तुझा विश्वासच तुझी खरी शक्ती आहे. हे नोकरीचं टेन्शन, हे जग, हे सगळं तात्पुरतं आहे, पण तुझी स्वामी आई मात्र कायमची आहे. म्हणूनच आजपासून काळजी करणं सोडून दे. पूर्ण विश्वासाने स्वामी आईकडे बघ आणि म्हण, आई, मी माझे कष्ट प्रामाणिकपणे करेन, पण फळ मात्र तूच ठरव. बघ, हळूहळू तुझी सगळी अडकलेली कामं मार्गी लागतील आणि तुला तुझ्या कष्टाचे योग्य फळही मिळेल. फक्त विसरू नकोस, तू एकटा नाहीस. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.